भारतीय सशस्त्र दलांनी बुधवारी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पीओके मधील अनेक दहशतवादी अड्ड्यांवर अचूक लष्करी हल्ले केले अशी माहिती संरक्षण मंत्रालयाने दिली समन्वित त्रिसेवा ऑपरेशनमध्ये नऊ ठिकाणी लक्ष केले गेले के पाकिस्तानमधील चार बहावलपूर मुरितके आणि सियालकोटसह पीओके मधील पाच या हल्ल्यांचा उद्देश भारतात दहशतवादी हल्ल्यांचे नियोजन आणि अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदार असलेल्या जैश ए मोहम्मद जेईएम आणि लष्कर ए तैय्याबा एल ई टीच्या नेत्यांचा खातमा करणे हा होता ज्यात प्राणघातक पहलगाम हल्ला देखील समाविष्ट आहे सोशल मीडियावर फिरणाऱ्या अनेक व्हिडिओमध्ये ऑपरेशनचा परिणाम कैद झाला फुटेजमध्ये नारंगी रंगांच्या आगीचे गोळ आणि दाट धुराचे ढग असलेले मोठे स्फोट दिसत होते पण इतर व्हिडिओमध्ये नागरिक रस्त्यावर जमताना दिसत होते आणि दूरवर स्फोट दिसत होते डॅशबोर्ड कॅमेराने पोलीस चौक्यांजवळ दुय्यम स्फोट देखील रेकॉर्ड केले सूत्रांनी ए एन आय सांगितले की या ऑपरेशन मध्ये लष्कर नौदल आणि हवाई दलाच्या तिन्ही सेवा शाखांमधील सैन्य आणि मालवत्तेची काळजीपूर्वक जमावाजमाव करण्यात आली होती जिथे भारताविरुद्ध हल्ले नियोजित आणि निर्देशित केले जात होते तिथून दहशतवादी पायाभूत सुविधांवर हल्ला करण्यासाठी विशेष अचूक शस्त्रास्त्रे वापरण्यात आली आमच्या कृती केंद्रित मोजमाप केलेल्या आणि गैरविरोधक होत्या असे संरक्षण मंत्रालयाने म्हटले आहे त्यांनी कोणत्याही पाकिस्तानी लष्करी सुविधांना लक्ष केले नाही यावर भर दिला आहे हे लक्ष निवड आणि अंमलबजावणीमध्ये भारताच्या धोरणात्मक संयमाचे प्रदर्शन करते